अकोला जिल्ह्याच्या आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिराला राज्य शासनाकडून अखेर ब वर्ग दर्जा मिळाला आहे. आमदार साजिद पठाण यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळालं आहे. अकोल्याच्या जनतेसाठी आणि भक्तांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिराला राज्य शासनाने अखेर ब वर्गाचा दर्जा मंजूर केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अकोल्यातील नागरिकांकडून ही मागणी होत होती. या मागणीला योग्य दिशा देत पश्चिम अकोला मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांनी आपल्या आमदारकीच्या पहिल्याच अधिवेशनात ही मागणी विधिमंडळात मांडली होती. त्यानंतर मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनातही त्यांनी या मागणीचा पुनरुच्चार करत तातडीने ब वर्ग दर्जा द्यावा अशी मागणी केली. या पार्श्वभूमीवर नुकत्याच पार पडलेल्या नगर विकास विभागाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. बैठकीस प्रधान सचिव श्री गोविंदराज, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी अजित कुंभार उपस्थित होते. तर अकोल्यातून मनपा आयुक्त सुनील लहाने व जिल्हा नियोजन अधिकारी सोन खासकर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभागी झाले. आमदार पठाण यांनी निर्णयाचा स्वागत करत RajrajeshwarMandir अकोल्याच्या जनतेचा श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे आणि ब वर्ग दर्जा म्हणजे त्या श्रद्धेचा सन्मान आहे असे नमूद केले. या निर्णयामुळे मंदिर परिसराचा विकास वेगाने होईल आणि भाविकांसाठी नव्या सुविधा उपलब्ध होतील. तसेच मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठीचा मार्गही आता मोकळा झाला आहे.
मंत्री आज मंत्रालय से खबर आई है कि RajrajeshwarMandir को बा वर्ग का दर्जा घोषित हो गया. कल नगर विकास मंत्री की उस पर मोहर लगेगी और वो दर्जा मिलने के बाद में सभी यहाँ पे खुशियों की लहर है. और मेरा ये पहला विषय था, मुझे पहले विषय को यश मिला. मैं तमाम राजेश्वर के मानने वालों को मुबारकबाद देता हूँ.